त्याच्यामध्ये बारा जण आमचे अठरा जणातून बारा जण त्या घरी राहत होते. आई, भाऊ, बन, सुना, माझे लेकरं बरं सर्व वाहून गेले. आणि माझं जे आंबे रेस्टॉरंट हॉटेल आहे आणि माझे निंबाच्या झाडावर अटकलो होतो साहेब.
माझ्याकडचे त्यावेळेला पाच लोक वाहून गेलात असे माझे वडील सांगतात. माझी आत्या, आजी, मामाजी, आत्याचे दोन मुलं, एक मुलगी असे असा परिवार.
अच्छा.
तर मी रात्रभरपासून जागीच होतो. रात्री तीन वाजतापासून हॉटेल खाली करणं, दुकानं खाली करणं.
पुन्हा एकदा तो दिवस उजाडला आणि मोवाडच्या महापुराची आठवण झाली. अगदी सकाळी पहाटेच्या सुमारास वर्धा नदीला महापूर आला आणि आपल्यासोबत तो सोन्याचं कवाड घेऊन गेला. ते दृश्य अतिशय भयानक होतं. त्या आठवणीला आता चौतीस वर्ष पूर्ण झालेली आहे. मोवाड येथील शहीद स्मारक तसेच पोलीस चौकीमध्ये वीरमरण आलेल्या पोलीस कर्मचारी यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. आणि तीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी ते दृश्य पाहणारे सर्व नागरिक जेव्हा श्रद्धांजली द्यायला येतात तेव्हा आजही त्यांचे डोळे भरून आलेले असते. त्यावेळची ती परिस्थिती काय होती बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
मोवाड येथील मोतीरामजी कुंभारे आज आपल्यासोबत आहे आणि अ, ज्यावेळेस एकोणीसशे एक्क्याण्णवला मोवाडला वर्धा नदीला महापूर आलेला होता त्यावेळेसचं दृश्य आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि बोलूया काय म्हणतात ते. मोतीरामजी, मला सांगा काय दृश्य होतं त्या दिवसचं?
त्या रोजी इथलं पाणी होतं साहेब का मला काही माहीत नाही. आणि इथले होते माझा भाऊ एक जण, बारा कुटुंब माझे अठरा जण कुटुंबांनी अठरा जणातून माझे मुल भाऊ बाबूरावजी कुंभारे ते म्हणे मी आणतो म्हणे त्यांना आणि तू जाय म्हणे आपल्या इकडे हॉटेलाकडे. माझं हॉटेल जयंबे रेस्टॉरंट होतं आणि माझे तर चांगले नोकर होते. आणि त्याच्या बादमध्ये माझ्या इथं इथले वाहून गेले का दोन मकान हातांनी धक्क्याच्या काठांना तुकडोजी महाराजचा बांधलेला मातीचा धक्का होता, त्या घरी दोन मजली बिल्डिंग होती, त्याच्यामध्ये बारा जण आमचे अठरा जणातून बारा जण त्या घरी राहत होते. आई, भाऊ, बन, सुना, माझे लेकरं बरं सर्व वाहून गेले. आणि माझं जे आंबे रेस्टॉरंट हॉटेल आहे आणि माझे निंबाच्या झाडावर अटकलो होतो साहेब. मी त्या टाईमला काही नोकर मी अटकलो होतो निंबाच्या झाडावर. वरतं पिरख्या पठाणचा निंबा आहे त्याच्या खालचं माझं हॉटेल होतं जे आंबे रेस्टॉरंट म्हणून. सर्वांना माहीत आहे चहा हॉटेल सर्व लोकांना. माझं मोठं हॉटेल होतं जे आंबे रेस्टॉरंट. शाळेत चाय आहे, नगर परिषदमध्ये चाय आहे माझा.
हर शाळेमध्ये माझा चाय आहे, जगदंबा शाळेत आहे.
आणि साधारणतः हा महापूर किती वाजता आला होता सकाळी?
साहेब तो कमसे कम पाच वाजता आला.
म्हणजे सर्व लोक त्यावेळेस झोपेतच होते.
झोपीतच होते साहेब. पाच वाजता आला पूर, एकदमच आला. तर मला पावसाळ्याला मी येतं या लोखंडी खंबा होता तेवढं पाणी मी माझ्या नजरेनं पाहिलं माझ्या चौकात.
अच्छा.
एवढं मोठं ध्यान होतं.
आणि प्रशासनाकडून काय मदत झाली मग त्यावेळेस?
काही मदत नाही साहेब, सिर्फ आम्हाला पंचवीस हजार रुपये मिळले एका व्यक्तीला. आज पंचवीस हजाराचं काही पंचवीस हजार रुपये व्हायले माझ्या असे. सोनं नाणं पैसा अदला पेटी, दो, दोन पानठेले होते, एक हॉटेल होतं जम्बे रेस्टॉरंट. विचारा या पुऱ्या मोवाड जो आहे खनगन बाबू, त्यांना विचारा. माझा एवढं मोठं व्यवसाय होता भगवंताचा.
त्यावेळेस लोकांची शेती गेली, अं, लोकांचा पैसा गेला,
शेती गेली, पैसा गेला, सोनं नाणं गेलं, जीव गेले, हानी झाली.
जीव गेले.
मग एवढं मोठं झाले त्या बातमीत पहा आमच्या काय भगवंतानं चटणी रोटी खाऊन नाही तो शेत वाचलं म्हणून आम्ही कसंही कमावून झालो, खाऊन झालो. इथं काय शासनानं पंचवीस हजार रुपये दिले म्हणजे काय दिले ते, त्याच्यापेक्षा तर दुनियाभर व्हायला आमचा.
अं, ज्यावेळेस पूर आला अं, त्यावेळेस अं, तुमच्यासाठी तुम्हाला अं, अन्न नसेल खायला.
अन्न नाही खायचं. आम्ही लाईनीत लागलो साहेब इथं चार पाच दिवस लाईनीत लावून जेवण केलं आम्ही. कुठून आलं मदत तर द्या, इथून आलं तर मदत द्या. ते नरसिंहराव होते म्हणून इथं त्याने घेतलं म्हणून हे झोपे तरी भेटले, नाही तर काही नाही होतं सोय इथं.
अच्छा.
ह्या नरसिंहराव होते आमचे इकडले निवडून गेले, त्यांना करून तरी दिलं एवढं झोपले जापले आम्हाला. तीन हजार स्क्वेअर फूट जागा दिली कास्तकाराला, इनकाराला, मजुराला पंधराशे दिली.
अच्छा.
आता काय केलं पाहिजे तुम्ही सांगा.
पण आजही चौतीस पस्तीस वर्ष झालेलं आहे, गावात अं, बेरोजगारीची समस्या आहे.
बेरोजगारची समस्या इथल्या सांगता नाही येत, बरोबर खाली आहे.
अच्छा.
इथला रोजगारची समस्या आहे गावाला. रोजगार मजुरी नाही इथं, काही नाही, काय मजुरी नाही, काही नाही.
मजुरी नाही आहे.
मजुराला काय काम नाही, कसं होणार आहे तुम्हीच सांगा साहेब.
आता मला सांगा, जुनं मोवाड आणि नरखेड मोवाड, या जुनं मोवाड आणि या नवीन मोवाडमध्ये फरक आहे.
फरक इथला आहे.
मग काय काय सुविधा आहे सध्या या नवीन मोवाडामध्ये तुम्हाला?
नवीन मुलांमध्ये शाळेमध्ये मुलं नाही राहत, नरखेडला जाते, तिथं सुविधा नाही बरोबर, काही नाही. अनेक बरोबर सर बाहेर शिकायला जाते, शाळा खाली पडलेल्या आहे. तुम्ही सांगा ना, आमच्या वार्ड नंबर एक बांधलेली शाळा एवढी खाली असून मी सहा मुलं सात मुलं आहे, सर नरखेडला जाऊन राहिले. मग काय भेटणार आहे इथं?
अच्छा.
तर खाली होऊन गेलं मोहर. मजुराला मजुराला आमचे मुलं नागपूरला पाठवला काही काम करायला, काय करणार?
तरी पण जेव्हा जेव्हा हा तीस जुलै जीव दिवस अ, अ, उजाडतो तेव्हा तेव्हा तुम्हाला तुम्ही या ठिकाणी येता, त्या आठवणी ताज्या करतात, अ, जे लोक जलसमाधी यांना मिळाली अ, त्यांना तुम्ही अ, अ, पाहतात, श्रद्धांजली देतात, तर की कुठेतरी एक डोळ्यात अश्रू येत असेल तुमच्या.
त्याचा हो श्रद्धांजली हो, श्रद्धांजली हो देतात. अश्रू येतात बिलकुल. आता येते साहेब, असं नाही का असं काही ना, जीव भरतं पडून येते आमचा.
नाही, अठरा जण वाय बारा जण वाहिले अठरा जणातून, तर आम्हाला वृद्ध तर बरोबर नसतील साहेब, तुम्हीच सांगा.
कारण की ते दृश्य सर्वीकडे मृतदेह पडलेले, जनावर इकडे मृतदेह पडलेले.
हा, पडलेले जनावर काही गाई काही म्हशी काही घर पडलेला आहे, वास येऊन आहे, काय एवढं मोठं झालेलं आहे.
भाऊ, अ, मला सांगा, त्यावेळेसची परिस्थिती, पुराची वेळेस खूप बेकार होती असं लोकांकडे आपण ऐकलेलं आहे. अ, अ, किती अ, जण तुमच्या घरचे त्या पुरामध्ये वाहून गेलेले?
माझ्याकडचे त्यावेळेला पाच लोक वाहून गेलात असे माझे वडील सांगतात. माझी आत्या, आजी, मामाजी, आत्याचे दोन मुलं, एक मुलगी असे असा परिवार त्यावेळेला वाहून गेला. आणि संपूर्ण म्हणजे घरासहित सगळं त्यावेळेला उद्ध्वस्त झालं.
आणि हम्म.
पुनर्वसन झालं आणि घरं वगैरे मिळाले, पण अजूनही या नवीन शहरात मूलभूत सुविधा पूर्ण व्हायच्या आहे. लोकांना पिण्याला योग्य पाणी अजूनपर्यंत या नवीन पुनर्वसित गावामध्ये मिळालेलं नाही. रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही, त्यामुळे सुशिक्षित बेरोजगार तरुणांची संख्या या, या नवीन शहरामध्ये जास्त आहे. जुन्या मोवाडमध्ये हातमागाचे उद्योग असे काही होते असं तेव्हाचे म्हणजे आमचे आई आई वडील आजोबा सांगतात.
हम्म, हम्म.
पण आता या नवीन पुनर्वसित शहरामध्ये असं काही अजूनपर्यंत राहिलेले नाही.
उद्योगधंदे आता राहिलेले नाही, रोजगारासाठी बाहेर गावी जावं लागते.
आणि ते रोज तेव्हाचे जे व्यापारी लोक होते ते सगळे मोवाड सोडून चालले गेले, म्हणून सगळे उद्योगधंदे ठप्प झाले आणि हातमाग पण आता संपण्याच्या रेषेवर आलेला आहे.
अच्छा, अ, तेव्हा किती वर्षाचे होते तुम्ही?
नाही, त्यावेळेला माझा जन्मच नव्हता.
अच्छा, तुमचा जन्मच व्हायचा होता.
नाही, सांगण्यावरून सगळं.
जेव्हा जेव्हा तुम्हाला माहिती मिळाली की आपल्या गावामध्ये असं असं काहीतरी घडलेलं होतं, तेव्हा कुठेतरी अ, तुमच्या डोळ्यासमोर ते दृश्य न येता तुमच्या अ, डोळे भरून यायचे तुमचे, नाही का?
हां हां, चित्र उभं राहते कधी कधी. हां,
तरी पण चौतीस वर्ष झालेले आहे, सुविधा अजूनपर्यंत नाही.
चौतीस वर्ष अजून जनसुविधा पूर्णपणे उपलब्ध झाल्या नाही. बरेचसे आहे काही काही कामं असे प्रश्न राहतात.
प्रश्न. ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
संजय संजय केसरलाल जी करिए.
संजय भाऊ, मला सांगा, काय दृश्य होतं त्या दिवसचं? तीस जुलै सकाळचा वेळ होता, या गावामध्ये वर्धा नदीला भयंकर पूर आलेला होता.
भयंकर पूर आला सर. अ, उस दिन का पाँच बजे का पूर है पैठ का. उसके बाद में हलचल चली कि भाई बहुत पानी आया नदी को, बहुत बड़ी बाढ़ आई और वो बांध टूट गया. फिर हम लोग वहाँ से, हम छोड़ भाई बहन है थे हम, तो वहाँ गुप्ता जी के यहाँ, गुप्ता जी के बिल्डिंग में गए. गुप्ता जी के बिल्डिंग पे जाने के बाद में मेरे तीन भाई, दो बहन, दादी और मम्मी और सात मेहमान, ऐसे बाढ़ में वो जो बिल्डिंग घूमी तो उसमें बह गए. उसमें बहने के बाद में मैं झाड़ पे लटका था, नीम का झाड़ है माता माँ का मंदिर के तने, वहाँ लटका था.
अच्छा.
फिर बाद में पाँच बजे, मैंने दिन में पाँच बजे उतरा वहाँ से, उतारा लोगों ने कि जब देखा कि सब पूरा नष्ट हो गया.
फिर भी फिर अ, मदद आई होगी सा- सरकार से वगैरह तुरंत में?
हाँ.
तो क्या क्या मिला वहाँ पे फिर लोगों को?
वहाँ से कुछ नहीं दा- दादा, वहाँ पे ये मिला कि वहाँ पे सब लाश बिछी थी. लाश पर से मैं गया, मेरे को लोगों ने उतारा. फिर बाद में लगा कि मेरे पिताजी और मैं बचा हूँ.
अच्छा.
तो मेरे पिताजी एक लकड़े के गंजी पे बचे और मैं एक झाड़ पे, माता माँ के मंदिर पे झाड़ पे लटका था.
अच्छा.
वहाँ से मेरे को लोगों ने उतारा. फिर वहाँ से हम लोग बेलूना गए, गुरु बहन मानी थी हमारे पिताजी ने, वहाँ गए, वहाँ रहे हम लोग. और यहाँ से गुप्ता जी ने सबने नरखेड में लेके गए गुप्ता जी ने सबको. तो उसके बाद में हमारा ऐसा है कि यहाँ पे पूरा चल बल हो गया कि कुछ भी नहीं हमारे करने.
अ, कितने लोग उस दिन मरे थे?
हाँ?
कितने लोग मरे थे पूरे?
पूरे दो सौ कुछ लोग हैं, दो सौ दस लोग ऐसे हैं.
अच्छा.
तो किसी घर का कहीं, किसी का कहीं का कहीं.
किसी का कोई पता नहीं?
पता ही नहीं.
सब अपने आप को, अपने परिवार वालों को ढूंढ रहे इधर उधर.
ढूंढ रहे इधर उधर, मगर पता नहीं लगा. कुछ दिन के बाद में ऐसा पता लगा कि है कुछ है, कुछ मर गए, कुछ बच गए, ऐसा लगा. मगर बहुत समस्या इतनी गिरी मोवाड़ के ऊपर की ऐसा भगवा भगवान ने चाहा कि ऐसी समस्या कभी नहीं आएंगी. इक्यानवे का बाढ़ बोलो तो सबका याद है, आज चौंतीस साल हो रहे हैं.
जी.
चौंतीस साल हो रहे हैं और जब भी याद करते हैं उस चौंतीस साल में, या हर साल में तो याद नहीं होती है, ताज़ा होती है कि भाई अपने घर के इतना परिवार चला गया और सरकार से कोई मदद नहीं मिली. पच्चीस हज़ार दिए थे उस समय में, आज बोलो तो पच्चीस कईयों करोड़ रुपए की लोगों की संपत्ति चली गई.
हाँ, उस समय गांव में कुछ व्यापार चलते थे जैसे कि?
व्यापार बोलो तो ये सोना का कबाड़ बोलते थे मोवाड़.
जी.
इस व्यापार मंडी बोलते थे इसको पहले, नागपुर के बाद में ये मंडी लगती थी.
जी.
यहाँ पे पूरा होलसेल का काम, यहाँ पे हर चीज़ मिलती थी होलसेल में पहले और उसके बाद में ना- नागपुर मिलती थी.
जी.
यानी ये नगर परिषद भी जो है, एक नागपुर की पहले बनी है, उसके बाद में मोवाड़ की बनी है, उसके बाद में हर जगह हुई है.
हम्म, जी, जी. बहुत पुरानी नगर परिषद.
बहुत पुरानी है ये नगर परिषद. तो इसलिए इसको सोनार सोनार का कबाड़ बोलते थे. आज वो कबाड़ भी नहीं रहा और सब यहाँ पे इतनी समस्या है.
आज भी सुविधा नहीं है?
यहाँ कोई सुविधा नहीं. यहाँ की मजदूरी बाहर सिंह जाते हैं, बच्चे पढ़ने के लिए काटोल जाते हैं, नरखेड जाते हैं, मगर यहाँ के जो कॉलेज में पढ़ाने वाले लोग हैं उनकी ड्यूटी सिर्फ तीन बजे तक के, तीन के बाद में गायब हो जाते हैं.
अच्छा। हम्म। फिर भी कुछ लोग काम के बहाने तलाश में बाहर गांव गए होंगे ना?
बाहर गाँव.
बहुत लोग गए होंगे.
हाँ, बहुत लोग. यहाँ से फिफ्टी परसेंट लोग तो मेरे को ऐसा लगता है कि हट गए हैं और फिफ्टी परसेंट लोग बाहर गांव से आके यहाँ पे बसे हुए हैं. जिस जिसकी खेती बाड़ी है वो रह रहा है, बाकी जो वैसा है धंधा है वो सब बाहर गाँव में कर रहे हैं.
फिर भी जब जब ये दिन आता है आपके इस गांव में, ठीक है, यहाँ पे श्रद्धांजलि देने को आते हैं जो लोग बह गए थे उस दिन, तो आंखों में तो आंसू आते होंगे आपके?
हाँ. हाँ, आते ना.
हृदय भर के आता है, मगर अब लोग रोके तो नहीं बताएंगे, मगर हृदय रोता है, हाँ, दर्द होता है.
दर्द होता है, वो मंजर आपने जो देखा है वो आंखों के सामने आता है.
आज इससे आज आज बराबरी के भाई रहते थे, आज ये आज दूसरे के भाई बहन देखो तो याद आती ना.
जी जी.
तो इसलिए परिवार बिछड़ना बोलो तो बहुत बड़ी बात है. ज़िंदगी में किसी को ना परिवार बिछड़ना चाहिए, सब परिवार एक साथ में भी रहना चाहिए. ऐसा ही एक ये है अपना. और ज़्यादा यहाँ पे तो कोई मदद हो रही नहीं है. और ये क्या हो गया है कि राजनीति ज़्यादा है यहाँ पर, काम कौड़ी का नहीं है.
जी.
नगर पालिका में यहाँ पे एक एक नंबर का काम होता था, वो भी काम बंद हो गया है.
अच्छा.
तीस जुलाई को पूरा गांव आता था नगर पालिका में, मगर नली नगर पालिका में ऐसा हो गया है कि कोई किसी को पूछता नहीं, सब अपने अपने बादशाह है.
हाँ हाँ, लेकिन अभी जी.
इसलिए नगर पालिका से यही कहना है कि भाई सबको गांव का न्योता दो, सब इकट्ठे होना चाहिए और ये काल दिन को एक अपना श्रद्धांजलि के साथ में ये करना चाहिए.
सही बात है, मनाना चाहिए. जी, शुक्रिया सर. मोवाड येथील माजी नगराध्यक्ष अनिल भाऊ साठवणे आज आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहे आणि महापुरामध्ये मोवाड येथील जे नागरिक वाहून गेले त्यांना श्रद्धांजली त्यांनी दिलेली आहे. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करूया. अं, साहेब, मला सांगा, अं, अं, जेव्हा जेव्हा तीस जुलै हा दिवस उजाडतो तेव्हा काय तुमच्या डोळ्यासमोर दृश्य येते?
जेव्हा जेव्हा तीस जुलैचा दिवस उग उगवतो त्या दिवशी ते त्या दिवसचं जे चित्र आहे ते चित्र त्या दिवशी नजरेसमोर येते. कारण ज्या दिवशी हा दिवस अं, ज्या एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्या दिवशी मी मोहोळलाच होतो आणि मोहोळला होतो आणि जे जेव्हा तो महापूर सकाळच्या वेळा जो आला आणि जेव्हा त्या जेव्हा आम्ही गावात जेव्हा फिरायला गेलो तेव्हा असं लागलं की आपलं पूर्ण गावात पूर्णच लोक वाहून गेले अशी एक भीती निर्माण झाली होती. पूर्ण खूप मोठी हानी, मोवाडची शहराची जीवितहानी, संपत्तीची हानी आणि सर्वच काही शेतकऱ्यांची पूर्ण शेती वाहून गेली. त्यामुळे या गावाचं खूप मोठं नुकसान झालं आहे.
आणि मग काही सुविधा वगैरे त्यावेळेसच्या शासनाकडून?
त्यावेळेच्या सुविधा सुविधा म्हणलं म्हणजे शासनाने पुनर्वसन केलं. माननीय सर स्वर्गीय श्री नरसिंहरावजी या देशाचे पंतप्रधान होते आणि नरसिंहरावजी पंतप्रधान असल्यामुळे त्या गावाचं पुनर्वसन योग्य पद्धतीने होऊ शकलं असं माझं ठाम मत आहे. आणि त्यांनी तीन हजार स्क्वेअर फुटाचे प्लॉट, ज्यांच्याकडे मोठी शेती आहे त्यांच्याकडे शेती नाही आहे त्यांना पंधराशे स्क्वेअर फुटाचं असं व्यवस्थित वेल टाऊन प्लॅनिंगच्या नुसार हे गाव वसवलं आहे.
अच्छा.
एक एक असं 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 एक आदर्श गाव आहे की इथे तुम्हाला प्रत्येक घरासमोर गावासमोर घरासमोर नाली रस्ता मिळेल.
अच्छा.
परंतु शासनाच्या तुघलक योजनेमुळे या गावाचा डेव्हलप होऊ शकलं नाही. कुठलाही उद्योग या गावामध्ये आता काय झालं, शेती वाहून गेल्यामुळे लोकांचा मुद्दा होता की शेती व्यवसाय होता. आता शेतीच वाहून गेली, साडेतीनशे एकरात पुनर्वसन झालं, साडेतीनशे चारशे एकर जमीन वाहून गेली, यामुळे जवळजवळ आठशे नऊशे हजारपर्यंत शेती ती वाया गेली आहे.
त्या तुलनेमध्ये शासनाने कुठला तरी एक लहानसा उद्योग या मोवाडमध्ये सुरू करायला पाहिजे होता, जेणेकरून इथल्या युवकांना कामा कामाला त्यांच्या कामाला हाताला काम मिळालं असतं.
बरोबर.
परंतु असं दुर्लक्षित होऊन या गावाकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. मोवाड नगर परिषद गाव हे एक कोपऱ्यात असणारं गाव आहे, बाजूला एम पी, इकडे अमरावती, आणि याच्याकडे दुर्लक्ष आहे. ज्या प्रमाणात नगर परिषद फार जुनी नगर परिषद आहे, अठराशे सदुसष्ट वर्षाची, परंतु त्या त्या तुलनेमध्ये या गावाचा विकास शून्य आहे.
जी.
आजही रोजगाराचा एवढा मोठा विषय आहे की लोक शिकून पडलेले आहे, पण नुसते बापाच्या पैशाने मोबाईल खेळून राहिले.
विकास शून्य. हम्म.
कुठलाच उद्योग नाही. इकडला मॅसेज तिकडे टाकते आहे आणि तिकडला मॅसेज तिकडे टाकते आहे, याच्याशिवाय त्यांना कोणता उद्योग नाही.
रोजगाराची समस्या आहे भरपूर. रोजगाराची समस्या, शिक्षणाची समस्या असेल, आरोग्याची असेल.
रोजगाराची खूप मोठी समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, या आरोग्याची समस्या आहे, अशा अनेक समस्या आहे. आणि समस्याने आता या गावाला समस्याचा महापूर आलेला आहे.
अच्छा.
चौकडे समस्या समस्या दिसते आहे. आता या गावामध्ये काहीतरी नवीन उद्योग किंवा काहीतरी होऊन जरच गावाचा विकास होऊ शकते, असं माझं ठाम मत आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही गोष्टी ताज्या केल्या चौतीस वर्षा आधीच्या आणि एक अ, ते जे नागरिक पुराने वाहून गेले त्यांना तुम्ही श्रद्धांजली दिली, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार राजभाऊ, मला सांगा, जेव्हा जेव्हा तीस जुलै हा दिवस उजाडतो तेव्हा तेव्हा अ, काय आठवतं तुम्हाला?
तीस जुलै तीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवची रात्र म्हणजे आमच्या मोवाडवाल्यांसाठी एक काळा रात्रच ठरली. कारण की आमच्या गावातील आणि त्यातच माझ्या वार्डातील एकूण दोनशे पंचवीस लोकांना जलसमाधी मिळाली आणि त्यामध्ये माझ्या कुटुंबातील संपूर्ण कुटुंबच माझं त्या वर्धा नदीनं गडप केलं. निव्वळ कुटुंबच नव्हे तर माझं शेती जी होती या ठिकाणी, शेतीसुद्धा गव्हर्मेंटनी ताब्यामध्ये घेतली नवीन घरं बनण्यासाठी. आणि म्हणजे माझं घरही गेलं, माझं वावरही गेलं आणि माझं बिलकुल म्हणजे मी एक पोरका झालो या महापुरामध्ये. माझी आई, माझे वडील, माझी बहीण सुवर्णा आणि आजी बकुबाई, माझी लाडकी आजी होती आणि सगळे माझे आवडते गावातील वार्डातील पूर्ण महाभागांना जलसमाधी मिळाली. यामध्ये माझं खूप म्हणजे नुकसान झालेलं आहे या वर्धा नदीमुळं. ही माझ्या जीवनात काय सात जन्मापर्यंत हे भरून न निघण्यासारखं माझ्या जीवनामध्ये घडलेलं आहे.
आणि अ, त्यावेळेस अ, शासनाने काय मदत केली गावकऱ्यांना?
शासनाने त्यावेळेस पंचवीस हजार रुपये पर हेडप्रमाणे जे मृतात्मे झाले त्यांना पर हेडप्रमाणे पंचवीस हजाराची रक्कम मिळाली.
अच्छा.
आणि घराच्या बदली एक छोटंसं असं घर गव्हर्मेंटनी दोनशे पंचवीस फुटाचं चौरस फुटाचं बांधकाम करून दिलं.
अच्छा.
ज्यांच्याकडे शेती वगैरे होती त्यांच्याकडे मोठं मिळालं आणि ज्यांच्याकडे शेती नव्हती त्यांना छोटं घर मिळालं.
तर पण त्यावेळेसचं मोवाड आणि यावेळेसचं मोवाडमध्ये काही सुधारणा दिसते का तुम्हाला?
सुधारणा वाटते, पण जुन्याच आता आता आम्ही त्या ह्याच्यातले असल्यामुळे जुन्या गावातील आम्हाला जुनंच गाव चांगलं होतं. म्हणतात ना, जुनं म्हणजे मोवाड म्हणजे सोन्याचं कावाड असं त्या गावाला म्हणत होते आणि खूप धनाढ्य असे लोक होते त्यावेळेस.
हो हो बरोबर.
आणि या महापुरानं धनाढ्य लोकांची संपत्ती महापुरानं वाहून नेली, त्याच्यामुळं ते लोक गरीब झाले. आणि जे ज्यांच्याजवळ काही नव्हतं, फक्त खाली प्लॉट होता, त्यांना मोठमोठ्या म्हणजे बिल्डिंगा होऊन राहिल्या त्यांच्याकडे आणि जे धनाढ्य लोक होते ते गरीबच राहिले. तर या ठिकाणी हा एक भेदभाव म्हणजे पाहायला पाहायला बघायला मिळतो.
आणि त्यावेळेसचं दृश्य सकाळचं तुम्ही जे प्रत्यक्षदर्शी आहात त्यावेळेचे खूप भयानक असेल सकाळचं दृश्य.
भयानक होतं. जेव्हा म्हणजे गुरंढोरं, मृताचे देह, मातीचा ढिगारे, जिकडे तिकडे चिखल, त्या मातामाईच्या मंदिराजवळ तर कमीत कमी असं कंबरभर गाळ साचलेला होता. तिथं जर आपण गेलो समजा तर कंबरभर माणूस त्या गाळामध्ये फसायचा.
आणि मग आता काय स्थिती आहे जुन्या मोवाडची मग?
जुन्या मोवाडची स्थिती तर आता सध्या ठीक आहे. त्या ठिकाणी मंदिरं जे होते जीर्णावस्थेमध्ये पडलेले होते आणि त्यांचीसुद्धा गावाच्या लोकवर्गणीतून त्या ठिकाणी सुंदर असं देवांनी सुशोभितपणा करून घेतला.
अच्छा. सुशोभीकरण केलेलं आहे.
आणि त्यामध्ये नगर परिषदतर्फे आता सी ओ साहेब बोलले कार्यक्रमामध्ये की आपलं जुनं मोवाडमध्ये ज्या जुन्या आठवणी आहेत त्या आपल्याला कायम ठेवायच्या आहेत, वर्धा नदीचं सौंदर्यीकरण करायचं आहे असं ते बोलले.
धन्यवाद अ, राजूभाऊ, तुम्ही अ, जुन्या आठवणी अ, ताज्या केल्यात. तर मित्रांनो, चौतीस पस्तीस वर्ष आधीचं हे गाव आणि त्यानंतरचं गाव आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज मोवाड.